नमस्कार मित्रांनो, आपण अतिशय महत्त्वाचे अपडेट आता पाहणार आहोत. थेट अधिवेशनातून मोठी अपडेट, कर्मचाऱ्यांना खुशखबर, मुख्यमंत्र्यांची घोषणा, महागाई भत्ता वाढ तारीख जाहीर. या संदर्भामध्ये डीए वाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना चक्क 13 भत्त्यामध्ये वाढ होईल. थेट अधिवेशनातून मोठे अपडेट, कर्मचाऱ्यांना खुशखबर, महागाई भत्ता वाढ तारीख जाहीर. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर होणार सरकार सकारात्मक. पुढील महिन्याच्या वेतन आणि निवृत्ती देयकासोबत वाढीव डीए लागू. थेट अधिवेशनातून आली मोठी अपडेट. चला पाहू तर ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. डीए वाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना चक्क 13 भत्त्यामध्ये वाढ आणि एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होईल. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. 11 जुलै पर्यंत राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू असणार आणि सदर अधिवेशनामध्ये आता विविध निर्णयावर चर्चा होऊन निर्णय घेण्यात आलेले असून विविध विषयावर सकारात्मक चर्चा झालेली दिसून येत आहे. राज्यातील कोणत्या मागणीवर आतापर्यंत अधिवेशनात चर्चा झाली व कोणत्या मागण्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 50% डीए लागू करणे आणि प्रस्तावित विभागाकडून तयार करण्यात आला आहे. सदर प्रस्तावाला कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी बाकी आहे. मंजूर झाल्यानंतर पुढील महिन्याच्या वेतन आणि निवृत्ती वेतन देयकासोबत वाढीव डीए कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहेत. सेवानिवृत्तीचे वय 60 करणे याबाबत राज्य सरकारकडून कोणत्याही प्रकारची प्रशासकीय हालचाल करण्यात आली नसल्याची माहिती आता समोर येते आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या सदर मागणीवर राज्य सरकार नकारात्मक असल्याचे आता दिसून येते आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर अधिवेशनात मोठ्या प्रमाणात चर्चा चालू असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री आणि वित्त मंत्री यांनी प्रत्युत्तर देताना सांगितले की पुढील महिन्याच्या आत सदर पेन्शन मागणीवर निर्णय घेण्यात येईल. विरोधक तसेच शिक्षक आमदारांच्या अधिवेशनात पेन्शनच्या मागणीवर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित झाले. या संदर्भामध्ये यावर वित्त मंत्री अजित पवार यांनी सांगितले की राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना आता सुधारित वेतन योजना तसेच ज्यांना आतापर्यंत पॅन कार्ड दिले गेले नाहीत अशा सर्व शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना NPS खाते उघडण्यासाठी संबंधित विभागांना आता निर्देश देण्यात आले आहेत आणि त्यांना पॅन कार्ड दिले जाईल. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावाबाबत केंद्र सरकारप्रमाणे केंद्र सरकार सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने यावर्षी आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्याचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात येत आहे. नवनवीन अपडेट पुन्हा जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया Active Education YouTube चॅनलमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.